OOAcademy Pune मध्ये सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी पदम जैन आपले यासाठी या ठिकाणी जी येणारी भविष्यातली 5वी जागांची जाहिरात आहे, ही जाहिरात आणि त्याच्यासंबंधी परीक्षेची आपण तयारी कशी करायला पाहिजे, तर याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण घेऊया. आपल्या सगळ्यांनाच या ठिकाणी माहिती आहे की नेमकं याची पात्रता काय आहे, अभ्यासक्रम काय, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण काय पाहिलेल्या आहेत. तर या ठिकाणी ग्रॅज्युएशन तुम्हाला कंप्लीट पाहिजे आणि या परीक्षा जी असते, आता बऱ्याच जणांची या ठिकाणी 5वी जागाची जाहिरात आहे ते कधी येणार आहे, तर तुम्हाला माहिती आहे निवडणुका आता संपलेल्या आहेत. निवडणुका संपल्यामुळे या ठिकाणी ज्या जाहिरात आहेत ते येण्याचे मार्ग मोकळे झालेले आहेत. मात्र या ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यांचे जे आहेत अंगणवाडी सुपरवायझरचे काही परीक्षा बाकी आहेत, तसंच काही जिल्ह्यांच्या परीक्षांचे निकाल लागत आहेत, काही जिल्ह्यांचे निकाल बाकी आहेत. तर याच्याहून एवढं कळलेलं आहे की या ठिकाणी जागा ह्या जास्त नसतात, म्हणजे 5वी जागा आहेत साधारणतः, त्यापैकी काही जागा ह्या अंतर्गतला जाऊ शकतात. त्यांचा नियम आहे की 50% जागा ह्या सरळ सेवेतून भरायच्या असतात आणि 50% जागा ह्या डिपार्टमेंटमधून भरायच्या असतात. या नियमानुसार ह्या ज्या परीक्षा आहेत त्या दोन्ही ठिकाणी घेतल्या जातील. मात्र अजून तसा कशा प्रकारे भरायचा असा GR अजून आलेला नाही. मात्र यांचा जो GR आहे तो GR हे सांगतो की 50% इकडे आणि 50% सरळ सेवा, म्हणजे कोणीही देऊ शकते आणि 50% अंगणवाडी सुपरवायझरसाठी अंगणवाडी सेविका देऊ शकतात. तर लक्षात ठेवा, जाहिरात कुठल्याही क्षणामध्ये या ठिकाणी येऊ शकते, निवडणुका संपलेल्या आहेत. तर आता आपला या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे की याची तयारी कशी करायची आहे आणि एकाच प्रयत्नात यश कसं मिळवायचं आहे. मागच्या बऱ्याचशा परीक्षा इथं विद्यार्थ्यांनी दिलेल्या आहेत, मात्र त्यांना पाहिजे तेवढे गुण मिळालेले नाही. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे की त्यांच्यामध्ये अभ्यास करण्याचा सिरियसनेसपणा नाही आणि ज्यांनी अभ्यास केलेला आहे त्यांना खरंच त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे किंवा काही 5 मार्क, 2 मार्क, 6 मार्क किंवा 10 मार्कापर्यंत त्यांचा स्कोअर गेलेला आहे. मात्र जागा कमी असल्यामुळे कॉम्पिटिशन खूप आहे. एक एक दोन दोन तीन तीन जागा एका एका जिल्ह्यामध्ये असल्यामुळे कॉम्पिटिशन खूप आहे आणि या कॉम्पिटिशनला टिकण्यासाठी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, तयारी करायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जर ही पोस्ट मिळवायची असेल तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. काय करायचं आहे? अभ्यासाचं नियोजन आजपासून करायचं आहे, वेळेवर काहीही उपयोग नाही. जसं की मी तुम्हाला सांगतो, आरोग्य सेवकची परीक्षा उद्या आहे आणि काही बऱ्याच मित्रांनी काल परवा आपल्या टेस्ट सिरीज जॉईन केलेल्या आहेत. मला सांगा, त्या टेस्ट सिरीज वेळेवर 2 दिवस किंवा 3 दिवस अगोदर जॉईन करून काही उपयोग आहे का? ती जर टेस्ट सिरीज त्यांनी कमीत कमी 15 दिवस अगोदर, 1 महिना अगोदर, 3 महिन्या अगोदर जर जॉईन केली असती तर त्यांना अभ्यासासाठी सुद्धा वेळ मिळाला असता. बऱ्याच जणांनी काल 4 दिवसा अगोदरच नोट्स मागवल्या किंवा 10 दिवसा अगोदर. तर अशामुळे तुमचं खर्च तर तेवढा होतो, मात्र तुम्हाला काही फायदा होत नाही. त्यासाठी जाहिरात कधी येईल हा विचार करत बसण्यापेक्षा आपण प्रॉपर तयारी कशी करावी याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. प्रॉपर तयारीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अभ्यासाचं नियोजन केलं पाहिजे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट अभ्यासाशी निगडीत पुस्तकं या ठिकाणी तुम्ही घेतले पाहिजेत. आणि नंतर 3 नंबरची जी गोष्ट आहे की जे तुम्ही क्लास वगैरे लावता, आता या ठिकाणी डबल अकॅडमीचा क्लास लावता किंवा कुठल्या अकॅडमीचा लावता किंवा लावत नाही, हा मॅटर नाही. या ठिकाणी तुम्हाला अभ्यासाची सुरुवात करायची आहे. आणि जर तुम्हाला बॅचेस जॉईन करायचे असतील तर लक्षात ठेवा, त्या आतापासून तुम्ही सुरू करायचे पाहिजेत. परीक्षा झाल्यानंतर त्या ठिकाणी सुरू किंवा जाहिरात आल्यानंतर जर करसाल तर तेवढ्यात बाकीचे लोक जे कितीतरी वर्ष आले अभ्यास सुरू करत आहेत, नेहमीच नक्कीच त्यांचं सिलेक्शन होऊ शकते. तर तुम्हाला या ठिकाणी अभ्यासाच्या तयारीसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे अभ्यासाचं नियोजन पाहिजे, अभ्यासक्रमाचे पुस्तकं पाहिजेत, तुम्हाला क्लास लावायचा असेल क्लास पाहिजे, किंवा तुमच्याकडे जर अभ्यास करायला वेळ कमी असेल तर तुम्ही परिपूर्ण नोट्स या ठिकाणी घरपोच मागवल्या पाहिजे, ना की परीक्षेच्या वेळेस. नंबर 4 या ठिकाणी तुम्हाला पाहिजे टेस्ट सिरीज. प्रत्येकानं परीक्षा कोणती असू द्या, तुम्ही टेस्ट सिरीज किंवा ज्याला आपण सराव पेपर म्हणतो, सराव पेपर हा एक आपला आरसा असा आहे. जसं तुम्ही भांग पाडताना किंवा चेहऱ्यावर पावडर लावताना बघता की तुम्ही कसे दिसता, कपडे जरी घेत असाल तरीसुद्धा घातल्यानंतर बघता की फिट होतात किंवा दुसऱ्याला विचार, तसा हा आरसा आहे. टेस्ट सिरीज म्हणजे आरसा आहे. तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या आरसामध्ये चेक करायला पाहिजे की आपण आता सध्या कुठं आहे, आपला जो स्कोर किती आहे, आपला स्कोर 120 आहे का, आपला स्कोर 110 आहे का, की आपला स्कोर 150 आहे, की आपला स्कोर 150 प्लस म्हणजे 160 आहे की 170 आहे. तर या ठिकाणी ओव्हरऑल मला या ठिकाणी कळलेलं आहे, ओव्हरऑल मला असं कळलेलं आहे की या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट होण्यासाठी कमीत कमी 140 ते 150च्या दरम्यान या ठिकाणी कट ऑफ लागलेले आहेत. किती? 140 ते 50च्या दरम्यान कट ऑफ लागलेले आहे. लक्षात ठेवा, 120 गुण हे कोणालाही मिळतात, मात्र 120 गुणापासून वरवर जर जायचं असेल तर त्यासाठी खूप खूप मेहनत करावी लागते. 2-2 गुणांसाठी भरपूर अशी मेहनत त्या ठिकाणी करावी लागते, तरच आपण त्या ठिकाणापर्यंत पोहोचतो. त्यासाठी तुम्हाला मी ज्या 5 गोष्टी सांगितलेल्या आहेत, अभ्यासाचं नियोजन, अभ्यास पुस्तके. आता तुम्ही म्हणसाल अभ्यासाचं नियोजन काय, तर अभ्यासाचं नियोजन करण्यासाठी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे की या ठिकाणी तुम्हाला किती मिनिटं मिळतात, किती प्रश्न आहेत. तर हे अंतर्गत विषयाचा या ठिकाणी अभ्यासक्रम आहे. तर या अंतर्गतमध्ये तुम्हाला कळलं की मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, ICDS असे एकूण 5 विषय आहेत. तर तुम्हाला माहीत पाहिजे की अभ्यासक्रम कोणत्या विषयाला किती प्रश्न आहेत तुमच्यासमोर आहे, त्यानुसार तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. तर हे अभ्यासाचं नियोजन कशा प्रकारे करायचं हे सुद्धा आपण माहिती बघूया. मात्र तुर्तास आपली या ठिकाणी नवीन बॅच आता सुरू झालेली आहे अंगणवाडी सुपरवायझरसाठी, सरळ सेवेसाठी आणि अंतर्गतसाठी. तर तुम्ही त्या ठिकाणी रेग्युलर बॅच जॉईन करू शकता. बॅचची फीस फक्त 3000 रुपये आहे आणि विशेष म्हणजे 6 महिन्यासाठी सुद्धा बॅच या ठिकाणी अवेलेबल आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना एकाच प्रयत्नात यश मिळवायचं आहे किंवा ज्यांना कमी टायमात यश मिळवायचं आहे, आता उदाहरणार्थ एखाद्याचा स्कोर 120 झालेला आहे, मात्र त्याच्या काहीतरी चुका असतात की ज्या चुका तुम्हाला प्रत्येकाला समजत नाहीत, दुसऱ्याला त्या ठिकाणी कळतात, अशा चुका तुम्हाला दुरुस्त करायच्या असतील. उदाहरणार्थ काही जणांनी पुस्तकं आणले नसतील, काही जणांनी पेपर सोडवता येत नसेल, काही जणांना अभ्यास होत नसेल, काही जणांचं टाईम नियोजन होत नाही, तर अशा लोकांसाठी आपली पर्सनल गायडन्सची मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपली ऑलरेडी सुरू आहे. 1 नंबरची बॅच सुरू आहे, 2 नंबरची सुद्धा बॅच आपली त्या ठिकाणी सुरू आहे. तरीसुद्धा आपल्या जवळपास 10 जागा, आपल्या पहिली 30ची बॅच होती, दुसरी 20ची जागा आहेत, तर त्यापैकी काही महिलांचं वय संपल्यामुळे 10 जागा त्या ठिकाणी रिक्त झालेल्या आहेत. तर त्या 10 रिक्त जागेसाठी आपली पर्सनल गायडन्सची मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये ज्यांचा अभ्यास होत नाही किंवा 5 वर्षाले अभ्यास करत आहेत किंवा ज्यांचा हा शेवटचा अटेम्प्ट आहे, आता याच्यानंतर त्यांचं वय नाही किंवा आतापर्यंत तुम्ही अभ्यास केलेला आहे मात्र थोड्याशा गॅपसाठी तुमची पोस्ट जाऊ शकते, तर अशांसाठी किंवा ज्यांना 5 वर्ष अभ्यास करत बसण्यापेक्षा 1 किंवा 2 वर्षात पोस्ट मिळवायची आहे, कमी टायमात पोस्ट मिळवायची आहे, त्यांच्यासाठी ही मेंटरशिप बॅच आहे, ते जॉईन करू शकतात. तुमच्यासमोर नंबर आहेच 8010457760, यावर तुम्ही कॉल करू शकता. तसंच या ठिकाणी ज्यांना असं वाटतं की अभ्यास झालेला आहे पण रिव्हिजन आवश्यक आहे, लक्षात ठेवा पर्सनली या ठिकाणी रिव्हिजन होत नाही, या रिव्हिजनसाठी तुम्हाला पर्सनल मेंटरशिप बॅच आणि रेग्युलर दोन्ही बॅचेस अवेलेबल आहेत, ज्यांना जे जॉईन करायचे ते करू शकता. आता या ठिकाणी सरळ सेवेसाठी जर आपण बघितलं तर मराठी विषय आहे, इंग्रजी विषय आहे, ICDS किंवा सामान्य ज्ञान आहे आणि बौद्धिक चाचणी आहे, असे 100 प्रश्न आणि 200 गुण आहेत. यांना मात्र 2 तासाचा वेळ असतो. किती? 2 तासाचा वेळ असतो. लक्षात ठेवा, आपल्या भारतामध्ये जाती उपजाती कॅटेगरी खूप झाल्यामुळे एका एका जातीला जास्तीत जास्त एक एक दोन दोन जागा या ठिकाणी मिळत आहेत आणि त्या कास्टमध्ये तुम्हाला त्या जिल्ह्यामध्ये टॉप करायचं आहे तरच सिलेक्शन आहे. लक्षात ठेवा, जर 2 जागा असतील तर त्या 2मध्ये तुम्हाला त्या जिल्ह्यामध्ये यायचं आहे. हे काही तलाठीसारख्या 10-10 20-20 जागा इथं नसतात. एक जागा 2 जागा, एक जागा 2 जागा, एका जिल्ह्याला जास्तीत जास्त 10 ते 15 जागा या ठिकाणी असतात. 15पैकी जर तुम्हाला पहिल्या लोकांमध्ये यायचं असेल तर तुम्हाला अभ्यास तेवढा करावा लागेल. तर त्यासाठी तुम्हाला मी अभ्यासाचं नियोजन सुचवतो. त्या अभ्यासाच्या नियोजनामध्ये जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला चेक करायचं आहे की तुम्ही 8 तास अभ्यास करणार की 10 तास अभ्यास करणार की 12 तास अभ्यास करणार की 6 तास अभ्यास करणार. मी तुम्हाला एवढं सजेस्ट करतो की तुम्हाला जर खरंच पोस्ट मिळवायची आहे तर येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये परीक्षा होऊ शकते. तुम्हाला किमान 6 ते 8 तास अभ्यास करायचा आहे. किती? जर तुम्ही 8 तास अभ्यास करत असाल तर लक्षात ठेवा तुम्हाला विषय आहेत 5-6. मराठीसाठी किमान तुम्हाला 2 तास अभ्यास द्यायला पाहिजे, इंग्रजीसाठी किमान तुम्ही 2 तास, गणित आणि बुद्धिमत्तासाठी तुम्ही किमान 2 तास अभ्यास करायला पाहिजे आणि GK किंवा तुमचा जो ICDS आहे या ICDS विषयाला किमान तुम्हाला 2 तास जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला ही पोस्ट 3 महिन्यामध्ये तुम्ही काढू शकता. मात्र त्यासाठी तुम्हाला किमान 2-2, 3-3 तास अभ्यास करणं आवश्यक आहे आणि परीक्षेच्या दिवसामध्ये मिनिमम 10 तास. मी नेहमी सांगतो की तहान लागल्यावर आपण विहीर खोदायची नसते, आतापासून तयारी करायची असते, अगोदरपासून, तर सिलेक्शन होत असते, नाहीतर लोकांची या ठिकाणी फक्त काय असते, नाराजी राहत असते. त्यामुळे सगळ्यांना एकच विनंती आहे की तुम्ही आतापासून तयारीला लागा आणि तुमच्या दिवसाचं मग या ठिकाणी तुमचं नियोजन करा की सकाळी हे 2 विषय तुम्हाला सकाळी करायचे आहेत आणि हे 2 विषय तुम्हाला रात्री करायचे आहेत, बाकी दिवसभर तुम्हाला काय करायचं आहे, काम करायचं आहे. आता कदाचित एखाद्याची ड्युटी 3 वाजेपर्यंत असेल तर मग 4 ते 6 यांना हे करायचं आहे, रात्री 8 ते 10 हे 2 विषय करायचे आहेत, 8 ते 11 12 जे काय असेल, अशा पद्धतीनं जर तुमचं नियोजन केलं तर तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच कळली असेल. नवीन नवीन अपडेटसाठी या ठिकाणी सगळ्यांनी तयार राहा. अंतर्गतची जाहिरात कुठल्याही क्षणी येऊ शकतं, त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि जे विद्यार्थी या ठिकाणी तयारीसाठी तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही मला डायरेक्ट कॉल करून विचारू शकता. Thank you.